सोमवती अमावस्या 8 एप्रिल रोजी पहाटे 3:11 सुरू होईल आणि 8 एप्रिल रोजीच रात्री 11:50 समाप्त होणार आहे. उदयतिथीमुळेच 8 एप्रिल रोजी सोमवती अमावस्या साजरी होणार आहे. जेव्हा अमावस्या तिथी सोमवारी येते मग तिला सोमवती अमावस्या म्हणतात. सोमवती अमावस्येला एक दुर्मिळ इंद्रयोग तयार होत आहे. या योगामध्ये भगवान विष्णूची उपासना केली तर जीवनात येणाऱ्या संकटांपासून मुक्ती मिळते. सोमवार 8 एप्रिल या दिवशी चैत्र महिन्यातील अमावस्या आहे. सोमवती अमावस्या असल्याने तिला सोमवती अमावस्या म्हणतात. गरुड पुराणात सांगितले आहे की सोमवती अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण करणे खूप शुभ असते. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. तर आज आपण जाणून घेऊयात की सोमवती अमावस्येचा शुभ मुहूर्त काय आहे, उपाय कोणकोणते करावेत आणि उपासना पद्धती याबद्दलची सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. तसेच सोमवती अमावस्येला पितृदोष दूर करण्यासाठी कोणकोणते उपाय करावेत ज्यामुळे जीवनातील सर्व अडथळे दूर होतील ते आपण जाणून घेणार आहोत. सोमवती अमावस्येचे विशेष महत्त्व. हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. या दिवशी उपवास, पूजा आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचेही विशेष महत्त्व आहे. स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सोमवती अमावस्येला उपवास करतात. पितृदोष दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या अमावस्येला केलेले दान आणि तीर्थयात्रा अक्षय पुण्य देते. यामुळे मन शांत होते आणि नकारात्मक विचार दूर होतात. या तिथीला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे आणि त्या भागातील पौराणिक महत्त्व असलेल्या देवस्थानांना भेट द्यावी. तसेच पूजा वगैरे शुभ कार्य करावेत. जर आपल्याला कोणत्याही नदीवर स्नान करण्यासाठी जाता येत नसेल तर घरातील पाण्यात गंगाजल मिसळा आणि तीर्थक्षेत्रांवर ध्यान करताना स्नान करा. सूर्याला अर्घ्य अर्पण करा. यासाठी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करावे. असे केल्याने तीर्थयात्रा आणि नदी स्नानासारखे पुण्य प्राप्त होते. आंघोळीनंतर गरजू लोकांना धान्य आणि पैसे आणि तसेच हिरवे गवत गोठ्यात दान करा. अमावस्येला पितरांसाठी उदबत्तीचे ध्यान करावे. तपश्चर्या, यज्ञ इत्यादींनीही श्रीहरीला सकाळी स्नान करून जगाला प्रकाश देणाऱ्या सूर्याला अर्घ्य अर्पण केल्यासारखे प्रसन्न होत नाही. त्यामुळे पूर्वजन्मातील सर्व संकटे दूर होतात. पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि भगवान सूर्यनारायणाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रत्येक मानवाने सूर्याला सूर्यमंत्राचा नियमित पठण करून अर्घ्य द्यावे. तसेच पिंपळाच्या झाडात पूर्वजांचा वास्तव्य आहे. असे मानले जाते की अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडावर पितरांचा वास असतो. या दिवशी पिंपळ आणि भगवान विष्णूची पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी गोड पाण्यामध्ये दूध मिसळून अर्पण करा, कारण या दिवशी देवी लक्ष्मी पिंपळाच्या झाडावर निवास करते असे मानले जाते. पूजेनंतर पिंपळाच्या झाडाची जास्तीत जास्त प्रदक्षिणा करा आणि तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्यांचा अंत होण्यासाठी प्रार्थना करा. सोमवती अमावस्येला दान अवश्य करा, कारण दान केल्याने मोक्षाचे दरवाजे उघडतात. या अमावस्येला भगवान शंकरांची पूजा केली जाते. त्याचबरोबर सोमवती अमावस्येला पितरांना शांत करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. हे उपाय केल्यानंतर तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळतात, जीवनात प्रगती होते. तुम्हाला पितृदोष दूर करण्यासाठी कोणकोणते उपाय करावेत हे आता आपण बघूया. तुमच्या आयुष्यात कधीही पशुपक्ष्यांना छळू नका. असहाय्य व्यक्तीला त्रास दिल्याने राहूचा क्रोध वाढतो. विशेष म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी कुत्रा, कावळा, गाय, म्हैस यांसारख्या जीवांचा अपमान करू नये. अमावस्येला पशुपक्ष्यांसाठी अन्न पाण्याची व्यवस्था करा. असे केल्याने पितृ प्रसन्न होतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी काळे तीळ नक्की दान करा. यामुळे सुद्धा तुमचे पितृदोष दूर होतील, तसेच त्यांची कृपा सदैव तुमच्यावर राहील. तुमच्या जीवनात प्रगतीही होईल. तुम्ही काळे तीळ मंदिरात देखील दान करू शकता. या दिवशी तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शंकरांची कृपा तुमच्यावर राहते. सोमवती अमावस्येच्या दिवशी दूध आणि तांदूळ दान करा. यामुळे तुमची आर्थिक समस्यांपासून सुटका होऊ शकते. आणि जर काही कारणाने तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावले असतील तर त्यांचा रागही निघून जातो. हिंदू धर्मात पिंडदान फार महत्त्वाचे मानले जाते. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या पूर्वजांचे पिंडदान केले नसेल तर तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंडदान करावे. याने पितरांचे अतृप्त आत्मेही तृप्त होतात.
तसेच या दिवशी पिठात तीळ मिसळून रोटी बनवून गाईला खाऊ घाला. यामुळे घरात सुख शांती नांदेल. अमावस्येला आंघोळीनंतर पिठाचे गोळे बनवा. या गोळ्या माशांना खायला द्या. या उपायाने अनेक समस्या दूर होतात. तसेच आपल्या पितरांचे ध्यान करून गरजू किंवा गरिबांना दान करा. पितरांसाठी गीतेच्या 7व्या अध्यायाचे पठण करावे. अमावस्येच्या दिवशी पाण्यात तीळ मिसळून दक्षिण दिशेला अर्पण करा. असे केल्याने पितर आशीर्वाद देतात. या दिवशी दुधात आपली सावली पहा. हे दूध काळ्या कुत्र्याला पाजावे. यामुळे मानसिक तणाव दूर होतो. अमावस्येला संध्याकाळी ईशान्य कोपऱ्यात दिवा लावावा. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. अमावस्येला मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ खायला द्यावे. याने सर्व मनोकामना पूर्ण होतात.